नमस्कार, shama foodies zone मध्ये आपले स्वागत. उन्हाळा सुरू झाला की कच्च्या कैऱ्यांचा देखील हंगाम सुरू होतो आणि कच्च्या कैरीचे आपण अनेकविध आंबटगोड पदार्थ या सीझनमध्ये करतो. चैत्राच्या स्वागताला पारंपरिक पद्धतीची आंबे डाळ ही तर करायलाच हवी. आंबट गोड चवीची, हरभऱ्याच्या डाळीमधील प्रोटीन आणि कैरीमुळे एक वेगळाच स्वाद आणणारी, तोंडाला चव आणणारी अशी ही आंबे डाळ आज आपण कशी करायची हे बघूयात. यासाठी मी येथे एक वाटी चण्याची डाळ भिजवून घेतली आहे. ही साधारणपणे धुवून 3 ते 4 तास भिजवून घेतली आहे. त्याच वाटीने 1.5 वाटी कैरीचा किस घेतला आहे आणि साल काढलेला नाहीये. हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं, साखर, मीठ, हळद आणि हे फोडणीसाठी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हिंग आणि यामध्ये कोथिंबीर तर हवीच. उन्हाळे हे बाधू नयेत यासाठी चैत्राच्या सुरुवातीलाच आपण आंबेडाळ खायला सुरुवात करतो. तर ही आंबेडाळ कशी करायची हे आपण बघूयात. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये ही डाळ काढून घेऊया. आता यामध्ये कैरीचा किस घालायचा आहे, पण तो सगळा घालायचा नाही, निम्म्यापेक्षा जास्त घालायचा आणि बाकीचा आपल्याला नंतर मिक्स करण्यासाठी ठेवायचा आहे. साधारण पाववाटीभर एवढं ठेवायचं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मिरच्या घालायच्या आहेत. ही डाळ आपण नुसतीच खात असल्यामुळे जास्त झणझणीत करू नये. थोडासा आल्याचा तुकडा कापून घालायचा आहे, नाहीतर तो नीट वाटला जात नाही आणि दाताखाली आल्याचा तुकडा येतो. अर्धा चमचा हळद घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि 1 टेबलस्पून एवढे मी साखर घालत आहे. कोथिंबीरीच्या काड्या यात घालत आहे, त्यामुळे आंबे डाळचा मूळ रंग बदलणार नाही आणि उरलेली कोथिंबीर बारीक चिरून आपण नंतर मिक्स करणार आहोत. आता यामध्ये पाणी न घालता हे किंचित जाडभरडं असं मी वाटून घेत आहे. डाळ चांगली भिजली असेल तर यामध्ये पाणी घालायची आवश्यकता पडत नाही. याप्रमाणे हे किंचितसं जाडभरडं असं मी वाटून घेतलं आहे. कैरीचा किस आणि मीठ असल्यामुळे याला पाण्याची आवश्यकता लागत नाही. विशेषतः उन्हाळ्यामध्ये आंबे डाळ खाल्ली पाहिजे. व्हिटॅमिन सी, बी चा मोठ्या प्रमाणात पुरवठा होतो. एवढंच नाही तर कॅन्सरचा आणि हृदयविकाराचा धोका टाळता येतो. उन्हाळ्यात पाचनक्रिया थोडी मंदावलेली असल्यामुळे पाचनक्रिया सुधारण्यास देखील मदत होते. ही डाळ मी अशी आता एका भांड्यात काढून घेतली आहे. आता यामध्ये कैरीचा किस मिक्स करून घ्यायचा आहे.
आंबे डाळ ही चैत्र गौरीच्या नैवेद्याला केली जाते आणि नैवेद्याला करायची असल्यामुळे यामध्ये लसूण घालत नाही. आता यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालून नीट मिक्स करून घेऊया. हे छान रंग आला बघा लगेच कोथिंबीरीमुळे. उन्हाळ्यामध्ये सारखी तहान लागते, पाणी पाणी जीव होतो आणि मग काहीतरी वेगळं असं खावंसं वाटतं. अशा वेळेस ही कैरीची डाळ उत्तम पर्याय आहे. असं देखील कैरी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतंच नाही का? आता आपण या कैरीच्या डाळीला वरून फोडणी देऊन घेऊयात.
अंदाजे 1.5 टेबलस्पून तेल तापलंय. आता यामध्ये मोहरी घातली आहे, तडतडली. आता यामध्ये जिरं घालते आहे, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घातलं आहे, पचनास मदत होते. आणि 2 लाल मिरच्या घालत आहे.
कडकडीत तेलातील खमंग अशी फोडणी डाळीवर घालते. चुरचुरीत अशी छान फोडणी झाली बघा. तर अशी ही खमंग आणि आंबटगोड चवीची आंबे डाळ तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करा. अशा या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकही व्हिडिओ मिस होऊ नये आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.